नमस्कार मंडळी, मी चुटकी आणि चुटकीच्या स्वयंपाकघरात तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर पावसाळा स्पेशल आज मी बनवणार आहे मस्त अशा झणझणीत बिट्ट्या, ते पण विदर्भ स्पेशल. तर आमच्याकडे तर मंडळी याला बिट्ट्याच म्हणतात आणि सोबतच मस्त बटाट्याची आणि वांग्याची भाजीसुद्धा बनवणार आहे. खूप छान मस्त भाजीसुद्धा बनली आणि बिट्ट्यासुद्धा. तर चला तर मंडळी, जास्त वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे आता तीन वाटी तीन साडेतीन वाटी गव्हाचं पीठ घेणार आहे. मी यात बिलकुल रवा ॲड करणार नाही, कारण की मंडळी आमच्याकडे बिट्ट्या बनवल्या जातात लग्नात किंवा कोणता भंडारा असेल तर तिथे बिलकुलही रव्याचा वापर केला जात नाही, कारण की आमच्याकडे रवा रवा जास्त लोक म्हणजे बिट्ट्याच्या ह्याच्यात टाकतच नाही किंवा बिट्ट्या रव्याने बनवतच नाही. तर मी पण तुम्हाला मस्त तशीच रेसिपी दाखवणार आहे. तर बघा, सगळ्यात आधी साडेतीन वाट्या कणिक घेतलेली आहे म्हणजे गव्हाचं पीठ, त्यानंतर थोडासा ओवा टाकला, त्यानंतर थोडंसं मीठ टाकलं आणि सोबतच एक चम्मच तूपसुद्धा टाकलेला आहे, कारण की तू तुपानी मस्त अशी मऊ लुसलुशीत आपली कणिक होणार किंवा जो आपण डो तयार करणार आहे बिट्ट्यासाठी तो सुद्धा छान मस्त होणार. तर बघा मंडळी, अशा प्रकारे आपल्याला हाताने मस्त असं मिक्स करायचं आहे आणि थोडं थोडं पाणी करून आपल्या पाणी टाकून याचा आपल्याला छान असा डो तयार करायचा आहे. तर बघू शकता मंडळी, अशा प्रकारे आपल्याला डो तयार करायचा आहे. जास्त पतलाही नाही आणि जास्त घट्टही नाही, असा मीडियम जसा आपण पोळीचा बनवतो आपण डो, त्याच्यापेक्षा थोडासा हार्ड ठेवायचा आहे, कारण की जास्त पतलं करणार तर आपल्या बिट्ट्याचे जे लेअर आहे ते छान येणार नाही. तर बघा, मी इथे एक चम्मच अजून तूप वापरत आहे आणि मी इथे बेलण्याचा किंवा पोळपाटचा बिलकुलही वापर करणार नाही. आमच्याकडे जसं गावरान पद्धतीने बिट्ट्या बनवल्या जातात तेच प्रोसेस मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. तर सगळ्यात आधी आपल्याला उंड्याला छान असं गोल करून घ्यायचं आहे, त्यानंतर थोडंसं हाताला तूप लावायचं आहे आणि छान हातावरच मस्त असं पोळीसारखं आपल्याला बनवून घ्यायचं आहे, म्हणजे पुरीसारखं आपल्याला बनवायचं आहे. त्यानंतर एक बनल्यानंतर दुसरी आपल्याला थोडीशी लहान आणि थोडासा उंडा कमी घेऊन दुसरीसुद्धा सेम बनवून घ्यायची आहे. खूप छान लेअर पडतात मंडळी, तुम्ही व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि चुटकीच्या चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की चुटकीला सपोर्टसुद्धा करा, कारण की तुमच्या सपोर्टशिवाय माझ्या रेसिपी बिलकुल चालणार नाही. तर तुम्ही नक्की सपोर्ट करा. तर बघा, दोन आपण बनवून घेतलेल्या आहे चाकोल्या आणि त्यानंतर आता आपल्याला असा एक उंडा घ्यायचा आहे आणि त्याला गोल करायचा आहे आणि या उंड्याला आपल्याला त्या चाकोल्याच्या मधात टाकायचं आहे. तर बघा मंडळी, अशा प्रकारे आपण इथं चाकोल्या बनवल्यानंतर छान असं तूप लावून घ्या चाकोल्यांना, जेणे की आपल्या ज्या लेअर आहे बिट्ट्याच्या मस्त अशा मस्त फुलून निघणार आणि एक एक म्हणजे लेअर आहे ती वेगळी दिसणार. तर बघा अशा प्रकारे आपल्याला छान असं हे करायचं आहे आणि हाताने छान मस्त असं दाबून घ्या, बिलकुलही बाहेर निघू द्यायचं नाही. मधातला जो आपण उंडा टाकलेला आहे तो सुद्धा बाहेर निघाला नाही पाहिजे. अशा प्रकारे आपल्याला दाबून घ्यायचं आहे. तर ह्या बिट्ट्या तुमच्याकडे कशा प्रकारे बनवतात नक्की मला कमेंटमध्ये सांगा, कारण की आमच्याकडे तर आम्ही अशाच प्रकारे बनवतो. जे अमरावती अकोला साईडचे असणार तर त्यांना माहीत असणार. तर बघा मंडळी, अशा प्रकारे मी बनवून घेतलेले आहे एक आणि आता मी सगळ्या उंड्यां जेवढाही उंडा आहे आपला त्यात सगळं बनवून घेणार. तर बघा इथे जेमतेम सहा मस्त बिट्ट्या अशा बनलेल्या आहे आणि खूप छान लागतात मंडळी खायलासुद्धा. आमच्याकडे तर एक दोन महिना झाला की बनवतातच. तर बघा या ठिकाणी मी इडलीचं भांडं घेतलेलं आहे. आज आपण याला मस्त इडलीच्या भांड्यातच उकडून घेऊया. पाण्या पाण्यात टाकायची बिलकुल गरज नाही, कारण की पाण्यात टाकणार तर वरची जे लेअर आहे ते पूर्ण अशी चिपचिपी होऊन जाते आणि त्यानंतर व्यवस्थित बिट्टी कापल्या जात नाही. त्यामुळे आपण आज मस्त स्टीमवाल्या बिट्ट्या बनवणार आहे. तर बघा या भांड्यात मी एकच ठेवणार आहे, कारण की पाच त्यात ठेवल्या आणि ला खालच्या ह्याच्यात एकच ठेवणार. तर बघा गॅसला गॅस चालू करायचा आणि त्यानंतर इडलीचं भांडं ठेवायचं. इडलीच्या भांड्यात पाणी टाकायचं एक ग्लास जवळपास, कारण की बिट्ट्या शिजायला थोडं टाईम लागतो, त्यामुळे जवळपास एक ग्लास तुम्ही नक्की पाणी टाका. तर त्यानंतर आपण दोनही भांडे यामध्ये ठेवून दिलेले आहे इडलीचे आणि त्यानंतर आपल्याला झाकण लावून घ्यायचं आहे. तर हे बॉईल होण्यासाठी क जेमतेम दहा ते पंधरा मिनिट लागतातच मंडळी, कारण की बिट्टी थोडीशी जाडी आहे, त्यामुळे दहा ते पंधरा मिनिट शिजू द्या. त्या शिजेपर्यंत मी इथे भाजीसुद्धा बनवून घेणार आहे. तर बटाटे आणि वांगे मी आधीच कापून घेतलेले आहे. त्यानंतर इथे टमाटर, कांदा, लसण आणि थोडासा कढीपत्ता आणि सोबतच खोबरं आणि शेंगदाणे हे सुद्धा घेतलं आहे. तर आता आपल्याला भाजीचा रस्सा बनवायसाठी काय करायचं आहे, पटकन कढई ठेवायची आहे गॅसवर आणि शेंगदाणे आणि खोबरं छान मस्त असं भाजून घ्यायचं. जोपर्यंत खरपूस कलर येत नाही तोपर्यंत मस्त भाजून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर बघा मंडळी, थोडासा कलर चेंज झाल्यानंतर मी इथे काढून घेतलं. त्यानंतर मी इथे टाकलं आहे लसण आणि कांदा. तर मी चार ते पाच लोकांसाठी ही भाजी बनवत आहे आणि ही भाजी मी थोडीशी पतली बनवणार, त्यामुळे मी ते जास्त मसाल्याचा वापर करणार नाही मंडळी, म्हणजे की खोबरं जास्त घेतलेलं नाही आहे, मी थोडीशी पतली भाजी बनवणार. तर बघा मंडळी, या ठिकाणी आपल्याला पटकन असं मिक्सरमध्ये टाकायचं आहे आणि मिक्सरमधून छान असं काढून घ्यायचं आहे. बिलकुलही घाई करायची नाही, आपल्या बिट्ट्या मस्त दहा ते पंधरा मिनिट टाईम लागतो, त्यामुळे आपला रस्सासुद्धा तयार होऊन जाणार. तर बघा सोबतच मी कढीपत्ता टाकला आणि पु आपला कोथिंबीरसुद्धा टाकून घेतलेली आहे. आणि त्यानंतर आपल्याला पटकन असं झाकण लावायचं आहे आणि मिक्सरला एक खटका मारून हे काढून घ्यायचं आहे. तर बघा अशा प्रकारे आपल्याला बनवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता आपण पटकनच त्याच कढईमध्ये, ज्या कढईमध्ये आपण सगळे मसाले भाजून घेतले त्याच कढईमध्ये थोडंसं तेल टाकायचं. आणि मी तुम्हाला हमेशा सांगत असते की मी सरसोचं तेलसुद्धा यूज करते भाजीमध्ये. त्यानंतर एक चम्मच मी इथे जिरं टाकलेलं आहे आणि जिऱ्यानंतर आपण हा मसाला छान मस्त याच्यात टाकून देऊ, कारण की मसाला शिजायला थोडा टाईम लागतो, त्यामुळे मी मसाला सगळ्यात आधी तेलात भाजून घेत असते, कारण की तेलात भाजणार तर खूप छान अशी भाजीला तर्रीसुद्धा येणार आणि आपल्या गाव गावाकडच्या लोकांना तर भाजीवर तर्री पाहिजेच पाहिजे, कारण की तर्रीशिवाय तर आपल्या इकडे जमतच नाही. आणि एक चम्मच मी मीठसुद्धा टाकलेला आहे आणि त्यानंतर सोबत कढीपत्त्याचे दोन चार पाच पानंसुद्धा टाकलेले आहे, चार पाच नाही थोडे जास्त टाकलेले आहे. तर बघू शकता आता आपल्या जोपर्यंत मसाल्यातून तेल निघत नाही तोपर्यंत छान असं पाच ते सहा मिनिट शिजू द्या. तर असं तेल निघाल्यानंतर आपल्याला यात आता मसाले ॲड करायचे आहे. तर सगळ्यात आधी मी या ठिकाणी टाकत आहे एक चम्मच आपली लाल तिखट, एक ते दीड चम्मच लाल तिखट आणि त्यानंतर थोडीशी हळद आणि त्याचनंतर थोडासा धनिया पावडर आणि त्यानंतर अजून आपण गरम मसालासुद्धा यात टाकून घेऊ. तर बघा मंडळी अशा प्रकारे, आणि सोबतच आपल्याला थोडासा हिंगसुद्धा ॲड करायचा आहे. तर बघू शकता अशा प्रकारे आपल्याला छान मसाला मिक्स करून घ्यायचा आहे जे आपण भाजी बनवत आहे त्यासाठी. तर तुम्ही बघू शकता मसाल्याचा कलर किती छान आला. त्यानंतर आपण टाकणार आहे एक टोमॅटो, कारण की मंडळी टोमॅटोनी खूप छान मस्त ग्रेव्ही बनवून तयार होते आणि टेस्टसुद्धा खूप छान लागते. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही याची पेस्ट करूनसुद्धा टाकू शकता, पण मला तर असंच आवडते म्हणून मी अशाच प्रकार प्रकारे भाजी बनवते, कारण की माझी आईसुद्धा अशाच प्रकारे बनवते. तर जे मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं बेटर राहिलं होतं त्यातच मी थोडंसं पाणी टाकून या कढईमध्ये टाकून घेतलेलं आहे, कारण की मस्त ग्रेव्ही बनव बनवण्यासाठी तेच पाणी मी इथे यूज केलं. आणि त्यानंतर आता थोडंसं शिजल्यानंतर मी यात पाणी ॲड करणार आहे, म्हणजे सगळ्यात आधी बटाटे आणि वांगे टाकणार, त्याला छान असं फिरवून घेणार आणि त्यानंतरच मी ते पाणी टाकणार आहे. तर तुम्ही कशा प्रकारे बटाट्याची आणि वांग्याची भाजी बनवता तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर बघू शकता मंडळी, तर खूप ठिकाणी म्हणजेच की फोडणीचं वरण किंवा तिखट वरण बनवल्या जातं यासोबत, पण आमच्याकडे असं काही नाही मंडळी. आमच्याकडे आम्ही आलू वांग्याचीच भाजी बनवतो, बिट्ट्या बनवल्या की आलू वांग्याचीच भाजी असते. तर बघा आपण यात पाणी टाकून घेतलेलं आहे जवळपास एक ते दीड ग्लास आणि त्यानंतर भाजीला मस्त अशी उकळी आली आहे आणि तर्रीसुद्धा आलेली आहे. मी तुम्हाला जवळून दाखवते भाजी कशा प्रकारे झालेली आहे. तर तुम्ही म्हणणार की फोडणीचं वरण का नाही केलं, तर आमच्याकडे आम्ही भाजीसोबतच बिट्ट्या खातो, त्यामुळे मी इथे फोडणीचं वरण केलेलं नाही, म्हणजे साधं वरण केलं आहे पण फोडणीचं वरण तर नाही केलं मी. तर बघा मंडळी, आपल्या भाजीला किती छान अशी तर्री आली. आता सोबतच मी थोडासा कोथिंबीरसुद्धा वरतून टाकून देते आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता आपली भाजी पूर्णपणे शिजलेली आहे मंडळी. बिलकुल हे वांगे आणि बटाटे कच्चे नाही आहे, पूर्णपणे अशी शिजलेली आहे. तर बघा मी तुम्हाला जवळून दाखवते, भाजीला छान मस्त कलर आलेला आहे, टोमॅटोसुद्धा खूप मस्त दिसत आहे आणि भाजीची तर्रीसुद्धा खूप छान दिसत आहे. तर बघू शकता जवळून मी तुम्हाला हे दाखवत आहे. अशा प्रकारे तुम्ही भाजी नक्की ट्राय करा आणि खूप छान बनते आणि टेस्ट तर विचारूच नका, खूपच छान लागते. तर चला तर आता आपल्या बिट्ट्या शिजल्या का त्या पाहूया आपण, कारण की जवळपास अकरा ते बारा मिनिट झालेले आहे. तर बघा मंडळी, या ठिकाणी आपल्या बिट्ट्या मस्त अशा छान वाफवल्या गेल्या आहे आणि त्यानंतर आता आपण चेक करूया की झाल्या की नाही. तर आपल्याला काय करायचं आहे, एक काट्याचा चम्मच घ्यायचा आहे आणि यात टाकून पाहायचं आहे की शिजल्या की नाही. व्यवस्थित बाहेर निघत असेल तर पूर्णपणे आपल्या शिजलेल्या आहे. तर बघू शकता तुम्ही या ठिकाणी आपला चम्मच जो आहे तो व्यवस्थित बाहेर निघाला आणि मी भांड्याला बाहेर काढून घेतलं, इड-, इडलीच्या, इडलीच्या पात्राला बाहेर काढून घेतलं आणि एक एक जे आपण हे बिट्ट्या बनवण्यासाठी जे केले आहे बॉल तयार ते आपल्याला काढून घ्यायचे आहे. तर त्यानंतर तुम्ही या ठिकाणी बघू शकता मी सगळे हे असे छान मस्त तुम्हाला आता कट करून दाखवणार आहे. कोणी म्हणणारसुद्धा नाही मंडळी की ह्या बिट्ट्या गव्हाच्या पिठाच्याच आहे म्हणून, कारण की मी तर पाहिलं की खूप लोकं यामध्ये रव्याचा, अ, रवा मिक्स करतात किंवा रवा टाकतात, यात जास्त प्रमाणात रवा टाकतात जेणे की छान असं मस्त बिट्टी दिसली पाहिजे लेअरसाठी. तर बघा आमच्याकडे तर असं बिलकुलच नाही, आमच्याकडे सगळेजण गव्हाच्या पिठाच्याच बिट्ट्या बनवतात आणि त्याच खूप छान लागतात आम्हाला. पण आपल्या, आ-, आपापल्याकडची परंपरा आहे जे की आधीपासून बनवत आहेत तर त्यांनी तशाही बनवल्या तरी चालते. तर बघा मंडळी, अशा प्रकारे आम्ही छान मस्त बिट्ट्या बनवून घेतलेल्या आहे आणि मी आता एक एक बिट्टी कापून तुम्हाला दाखवत आहे. तर बघा पूर्ण प्लेटभर मी बिट्ट्या बनवलेल्या आहे. आता काय करायचं आहे, पटकन तेल टाकायचं आहे कढईमध्ये आणि बिट्ट्या छान फ्राय करायच्या आहे. त्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला तेल छान गरम करून घ्यायचं आहे. मी इथे थोडंसं टाकून पाहत आहे जेणे की, अ, म्हणजे गरम झालं की नाही तेल. तर बघा असं वरती आलं की समजून घ्यायचं आपलं तेल गरम झालेलं आहे. तर या ठिकाणी तुम्हाला गॅ-, गॅसची जे फ्लेम आहे ते जा, अ, म्हणजे हाय ठेवायची आहे आणि जशा आपण बिट्ट्या टाकून घेतो तसं आपल्याला लो करायची आहे, कारण की बिट्ट्या व्हायला थोडा टाईम लागतो आणि कडकसुद्धा मस्त क्र-, क्रिस्पी होण्यासाठी सुद्धा आपल्याला थोडासा टाईम द्यावा लागतो. त्यामुळे तुम्ही अशा प्रकारे एक एक बिट्टी छान मस्त टाकून द्या आणि त्यानंतर पाच ते सहा मिनिट तुम्हाला याला फ्रायच करत राहावं लागणार, कारण की मंडळी पटकन होत नाही आणि क्रिस्पी पा तुम्हाला जर क्रिस्पी पाहिजे असेल तर थोडासा टाईम द्यावाच लागो लागेल. तर बघा इथे जेमतेम मी स म्हणजे अर्ध्या अर्ध्यापेक्षा कमी थोड्याशा बिट्ट्या यात टाकून घेतलेल्या आहे आणि त्यानंतर अजून मी दोन घाणे इथे तळून घेणार आहे, कारण की मी थोड्याशा बिट्ट्या जास्त बनवलेल्या आहे. चार ते पाच माणसासाठी मी ह्या बिट्ट्या बनवलेल्या आहे. तर बघा अशा प्रकारे आपल्याला तेलात छान होऊ द्यायचे आहे. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही थोडं तेल जास्तसुद्धा टाकलं तरी चालेल, म्हणजे की विट बिट्टेच्या वरती येईपर्यंत असं तेल टाकलं तरी चालेल, पण मी तर थोडंसं कमीच टाकलं, कारण की मंडळी तळणाचं तेल खूप जास्त वाया जाते, त्यामुळे नंतर आम्ही यूज करत नाही, त्यामुळे मी थोडंसं कमीच तेल टाकते हमेशा. तर बघा असा कलर मस्त चेंज झालेला आहे. पाच ते सहा मिनिटानंतरच हा कलर मस्त चेंज झालेला आहे. आता आपल्याला पटापट या बिट्ट्यांना बाहेर काढायचं आहे, कारण की जास्त लालसर झाले तर थोडंसं जास्तच कडक होऊन जाणार, तर आपल्याला एकदम जास्तही कडक करायचं नाही, त्यामुळे मी आता या ठिकाणी बिट्ट्या पूर्ण अशा बाहेर काढून घेणार आहे. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा मंडळी ह्या बिट्ट्या, कारण की खूप छान लागतात, गव्हाच्या पिठाच्याच आहे, बिलकुल रवा वगैरे यूज करू नका आणि मस्त असं तूप लावा जेव्हा आपण बिट्टी बनवतो. तर बघा एक एक पाकळी पूर्ण अशी मोकळी होत आहे. जर मी जर म्हणजे झाऱ्याने जास्त फिरवणार तर पूर्ण पाकळ्या ज्या आहे बिट्टीच्या त्या अलग अलग होणार, तर म्हणून मी जास्त झारा हे नाही करत आहे, फिरवत नाही आहे. तर बघा आपल्या बिट्ट्या बनवून तयार आहे. आता आपण ताट तयार करणार आहे. खूप छान मस्त अशी बटाटे वांग्याची भाजी झालेली आहे आणि मी यासोबतच थोडंसं साधं वरणसुद्धा केलेलं आहे बिट्ट्यांसोबत खायसाठी. आणि तुम्हाला आता बिट्ट्यासुद्धा दाखवते ताटात ठेवून. सगळ्या बिट्ट्या मी तळून घेतलेल्या आहे मंडळी, त्यानंतरच मी ताट तयार करत आहे. तर बघा अशा प्रकारे तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा आणि ट्राय केल्यानंतर मला कमेंटमध्ये सांगायला बिलकुल विसरू नका. तुमच्याकडेसुद्धा अशाच बिट्ट्या बनवतात का हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तर चला तर मंडळी भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि ज्याही माझ्या रेसिपी आहेत त्या नक्की बघून बनवून ट्राय करा. तर बाय बाय मंडळी.